राजकारणी नेते आणि त्यांनी केलेले मोठमोठे घोटाळे हे समीकरण आपल्यासाठी काही नवीन नाहीये. बंडखोरी करत एकनाथ शिंदे यांनी आपल्यासोबत काही आमदार घेऊन भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती, परंतु एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवर देखील घोटाळ्याचे आरोप करण्यात आले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या कोणत्या नेत्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत तेच आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप करण्यात आले आहेत. एप्रिल 2021 मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात नगरविकास मंत्री म्हणून शिंदे यांनी 5 एकर सरकारी जमीन 16 बिल्डरला कमी दरात भाडेतत्वावर दिली होती. ही जमीन झोपडपट्टीवासियांसाठी घरे बांधण्यासाठी होती, मात्र ती काही खाजगी विकासकांना देण्यात आल्याचे आरोप एकनाथ शिंदे यांच्यावर करण्यात आला आहे. या जमिनीची मालकी नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्ट म्हणजेच NIT कडे आहे. दरम्यान या प्रकरणात आरोप करण्यात आला आहे की बाजारभावानुसार या भूखंडाची किंमत ही 83 कोटींहून अधिक होते, मात्र ती 2 कोटींहून कमी किमतीला 16 जणांना भाडेतत्वावर देण्यात आली आहे. ठाकरे गटाकडून कृषी विकास मंडळात KB bio organic private limited आणि न्यू एज ॲग्रो इनोव्हेशन कंपन्यांकडून 150 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी दोन्ही कंपन्यांचा संचालक एकच असून संबंधित व्यक्ती अब्दुल सत्तार यांच्या निकटवर्ती असल्याचं म्हटलं जात आहे. तसेच अटी आणि शर्तीचा भंग करून मर्जीतील कंपनीला हे टेंडर दिल्याचा खळबळजनक दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. रत्नागिरीमध्ये उदय सामंत यांच्याकडून 80 कोटींचा डांबर घोटाळा करण्यात आल्याचे सामनाच्या वृत्तपत्रात म्हटलं आहे. टेंडरमधील अटी शर्तीनुसार जेव्हा अभियंता डांबराचा वापर दाखवतो त्याचवेळी ठेकेदाराने दिलेल्या ओरिजिनल बिलावर क्रॉस करून कार्यालयाचा सही शिक्का मारून त्याची झेरॉक्स ठेकेदाराला परत द्यायची असते. मात्र ठेकेदाराला ओरिजिनल बिल क्रॉस न करता आणि सही शिक्का न मारता देण्यात आले. ठेकेदाराने याच बिलाचा वापर करून कोट्यवधी रुपये हडपले. यामध्ये एका बिलाची रक्कम अनेक वेळा घेतली गेली असा आरोप सामना या वृत्तपत्रातून करण्यात आला आहे. तर मित्रांनो, शिंदे गटातील नेत्यांच्या या घोटाळ्याबाबत तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.